पीओपी बंदी विरोधातील राज्यभरातील मूर्तिकार असून अजून सुद्धा शासन योग्य निर्णय देत नसल्यानं संकटातच आहेत. अनेक मूर्तिकार आणि लाखो रुपये खर्च करून निर्णय होण्याआधीच हजारो मूर्तींना आकार दिलाय. त्यामुळे ह्या मूर्ती घडवण्यात गणेश मूर्तिकार यांनी बँकेकडनं कर्ज सुद्धा घेतलंय. आता सरकारच्या नवीन पीओपी बंदी विरोधातील धोरणामध्ये योग्य निर्णय न झाल्यास हे गणेश मूर्तिकार आर्थिक कर्जाच्या संकटात सापडणार आहेत. पेण तालुका हा गणेश मूर्तींचं माहेरघर आहे. त्यामुळे इथे असणारे हजारो व्यावसायिक आता संकटात सापडलेत. त्यामुळे त्यांची वर्षभरातील कोट्यवधी रुपयांच्या उलाढालीवर आता पाणी फिरणार आहे. त्यामुळे हे व्यावसायिक आता हतबल झालेत. आतापर्यंत बनलेल्या मूर्ती आम्ही काय करणार आणि एक महिना झाला आम्ही कारखाना बंद ठेवलाय. लाखो कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत. आमची उपासमारीची वेळ आली आहे. सरकारनं माझ्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे.
मध्ये आपला पाटील गणेश आयडल्स म्हणून कारखाना आहे. सध्या मी मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून काम बघतो. आज अ, जवळजवळ दोन ते तीन वर्षापासून पीओपी माती असा विषय चालू आहे, जे प्रदूषणाचा विषय आहे. आता तसं बघितलं तर सायंटिस्ट लोकांनी वगैरे खूप सांगितलेलं आहे की पीओपी मध्ये काही हानिकारक वगैरे नाही आहे, तरी सुद्धा हे मध्ये गणपतीच्या चार पाच महिने आधी हे उपस्थित होतात आणि त्याचा परिणाम आमच्या कारखान्यावर खूप मोठा होतो. आज जवळजवळ हमरापूर जोह्यामध्ये पण बरेचसे कारखाने बंद आहेत सध्या, कारण तो पीओपीचा विषय आज कोर्टाने निर्णय दिलेला होता. त्यामुळे आज लाखो लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज लाखो लोक आज रस्त्यावर उतरले. आज एक जर माणूस काम करत असेल तर त्याच्या मागे जवळजवळ पाच सहा लोकांचा कुटुंब असतो. मग त्या लोकांनी काय करायचं? आज ह्या लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न आहेच. आज कित्येक लोक आज करोडोंची उलाढाल आहे. जर लोकांना जर पीओपी जर बंद झाली तर आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याला दहा कोटी जवळजवळ मूर्त्या लागतात. आज जर पीओपी जर बंद झाली ना तर लोकांना खरोखर सुपाऱ्या पुजाव्या लागतील, कारण तो मुद्दा वाटते तेवढा आपल्याला अ, नाजूक आहे. आणि तसं नाही तर अ, बघितलं तर एवढ्या लोकांना आपण गणपती पुरवू पण शकत नाही. मातीची मूर्ती जी आहे ती साधारणतः एक फुटापासून तीन फुटापर्यंत आपण अ, जास्ती प्रमाणात होतात. तीन फुटाच्या पण मूर- मूर्त्या खूप रेअर होतात, कारण ते आपण बोलतो तो हेवी पण असतात आणि जरा रिस्की असतात. ट्रॅव्हलिंगला पण आज पीओपीचे गणपती जर असतील तर आम्ही आज देशाबाहेर किंवा अ, देशामध्ये पूर्ण कुठे ट्रॅव्हलिंगला प्रॉब्लेम येत नाही. मातीची मूर्त जर असेल तर ती ट्रॅव्हलिंगला पण खूप जपावी लागते, तुटफूट झाली तरी. आणि ऍक्च्युली तसं बघितलं तर आपण जर मातीची मूर्त विभागली तर त्याचा आम्ही हात वगैरे जोडण्यासाठी किंवा काय त्याला सुद्धा पीओपी वापरली जाते. मग कुठेही तरी प्रमाण छोट्या प्रमाणात का नाही होत, पण ते पीओपी येतेच ना. आणि तसं बघितलं तर पीओपी मध्ये आपण आधीच सांगितलेलं आहे सगळं की पीओपी मध्ये कुठलाही हानिकारक पदार्थ नाही आहे. कुठले मासे मरतात किंवा काय तलावामध्ये असं काही होत नाहीये. फक्त एकच आहे की गव्हर्नमेंटनी विसर्जनच्या मुद्द्यावर काहीतरी अ, विचार करावा आणि आमच्या कळकळीची आमची विनंती आहे की पीओपीच्या बाजूने काहीतरी निर्णय ठोस द्यावा.